हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत खारी. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी खारी झालेली आहे आणि एकदम कुरुम कुरुम आवाज येणारी खारी बनवून रेडी होते, ती पण झटपट आणि कमी साहित्यात कमी वेळात. तर सगळ्यात आधी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर 2 वाटी इतका मैदा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 3 ते 4 तेलाचे चम्मच टाकायचे आहेत किंवा त्याच बाउलनं थोडंसं अर्धी वाटी तेल टाका. 3-4 चम्मच टाकले तरी बस होतील. पोह्याचा जो चम्मच असतो तो घ्या. आता मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्याच्यानंतर थोडंसं त्याला मॅश पण करायचं आहे. गाठी वगैरे झालेल्या त्या थोड्याशा फोडून घ्यायच्यात. तर बघू शकताय एकदम छान असा आपला मैदा व्यवस्थित झाला आहे, गाठी त्याच्यातल्या नाहीशा झालेल्या आहेत. आणि शक्य असेल तो पीठ जे आहे ते मळून एक अर्धा तास तरी मळून ठेवलं तर अजून चांगली खारी होते, अर्धा ते 1 तास. आता पाणी टाकून एकदम आपण पोळीला जसं पीठ मळतो तसंच पीठ मळून ठेवायचं आहे. तर मी अर्धा तास पीठ मळून ठेवत आहे. तोपर्यंत त्याला आपण आतमध्ये लावणारं सारण बनवून घेऊया. तर मैदा घेतला 1 चम्मच, 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतले तर आणि त्यानंतर 2 चम्मच इतकं तूप लागणार, 2 ते 3 चम्मच ते घ्यायचे आणि याला मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर एकदम छान असं सारण होतं याचं. तर बघू शकताय मिक्स सारण आपलं रेडी झालेलं आहे आणि आपण पीठ तर मळून ठेवलेलं आहे, अर्धा तास झालेला आहे पीठ मळून. तर आता एकसारखं त्याच्या आपण छोट्या छोट्या जसं आपण पोळी बनवतो तशा पोळीचे छोटे छोटे हुंडे एकसारखे बनवून घ्यायचेत. म्हणजे पोळी एकावर एक एकावर एक टाकायची आपल्याला, तर एकसारखी झाली तर एकदम परफेक्ट अशी होते. तर लाटून घ्यायचे ते महत्त्वाचं आहे. एकदम छान अशी पातळ आपल्याला पारी लाटून घ्यायची पोळी त्याची मैदा टाकून. 4 ते 5 लेअर बनवायचे त्याचे. 4-5 पोळ्या एकावर एक टाकलं तर एकदम छान असे लेयर्स येतात त्याला. तर बघू शकता तुम्ही एकदम पातळ अशी छान अशी पोळी मी लाटून घेतली. अशाच आकारच्या मी व्हिडिओ मोठा होतो म्हणून 5-6 पोळ्या करून ठेवलेल्या आहेत. आता आपण जे केलेलं जे सारण आहे तर ते लावून घेऊया. एकदम सगळीकडे काटोकाट लावून घ्यायचं आहे बघा, पूर्ण कवर करायचं आहे. आणि वरतून परत आता थोडासा आपल्याला मैदा भुरभुरायचा आहे त्याच्यावरती. पूर्ण कवर झालेला आहे बघा. आता वरतून अजून दुसरी पोळी टाकून घेऊया मैद्याची बनवलेली. तर बघू शकता एकसारख्याच पोळ्या झाल्यात त्या, एकदम पातळ लाटलेल्या आहेत सर्व. आता वरतून 1 चमच परत टाकून घेतला आहे आणि याला सुद्धा आपण कवर करून घेणार आहोत.
आणि परत वरतून मैदा थोडासा बुरबुरायचा आहे. आता तिसरी पोळी टाकून घेऊया. आणि त्याला पण सेम करायचं आहे. एक चमच परत आपण केलेलं सारण टाकून घ्यायचं आहे आणि वरतून मैदा बुरबुरायचा आहे. तर बाहेरच्या खारीपेक्षा विकतचे तर कधीतरी घरी पण एकदम पौष्टिक अशी खारी नक्कीच करून बघा, एकदम छान अशी होते. तर बघा वरतून परत मैदा भुरभुरवला आहे आणि दुसरी पण पोळी टाकले. अशा 4 ते 5 पोळ्यांचा लेअर बनवून घ्यायचा आहे. आता याच्यावर पण परत आपण लावूया मैदा आणि सारण एकदम व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे सगळीकडे लावून. आता वरतून मैदा भुरभुरूया. 4 इतक्या पोळ्या घेतल्यात मी, 4-5 घेतल्या तरी चालेल. आता याला फोल्ड करून घेऊया आणि केलेलं ते जे सारण आहे ते इकून पण लावायचं आहे. दुसऱ्या बाजूनं पण फोल्ड करायचं आहे. थोडासा मैदा टाकायचा आहे, सारण परत लावून घ्यायचं आहे. आणि परत फोल्ड करायचं इकडनं पण. आणि जर वेळ असेल आपल्याकडं तर थोडंसं हा जे आहे फ्रीझरला ठेवायचं आहे, म्हणजे आपण हे लावलेलं सारण एकदम घट्टसर होतं आणि मग त्याचे लेयर्स जास्त होतात. किंवा मग थोडा वेळ नाही ठेवलं तरी चालेल, पण जर वेळ असेल तर तुम्ही ठेवा. तर बघा सारण लावून थोडंसं असं प्रेस करून घेत आहे. आता याला आपण व्यवस्थितपैकी मैदा टाकून खाली आणि वरती परत लाटून घेऊया. आपण लाटताना आता आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ अशी पारी नाही करायची आहे. आणि हलक्या हातानं लाटायचे, कारण आपल्याला ते त्याचे लेयर्स जे आहेत ते राहिले पाहिजे. तेलामध्ये टाकलं की एकदम असे त्याचे लेयर्स दिसतात किंवा बेक झाल्याच्या नंतर. बेक करण्यासाठी हवं तर तुम्ही कढईमध्ये मीठ टाकून स्टँड ठेवून त्याच्यावर सुद्धा बेक करून घेऊ शकता, एकदम छान होतील. बघू शकताय जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशी पारी ठेवलेली आहे. आणि जशा तुम्हाला आकार हवे, जास्त लांब ठेवायचे, छोटे ठेवायचे, त्या आकाराची खारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर बघा लांब अशी कट करून घेतली मी, थोडीशी अशी मीडियमच ठेवलेली आहे.
तर मीडियम साईजची मी कट करून घेतलेली आहे आणि याला मी तळवणार आहे. तर तेलामध्ये तळवणार आहोत आपण. सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये खारी टाकून घ्यायची आहे आणि एकदम कमीच गॅसवर त्याला एकदम गोल्डन कलर असा येऊ द्यायचा आहे. हलकासा गोल्डन झाला की मग त्याला काढू शकतो आपण. तुम्ही बघू शकता लेयर्स किती छान दिसत आहेत त्याचे. तर टेस्ट पण तशीच भारी आहे. हलकेसे गोल्डन झालं की त्याला काढून थोडंसं आपण चाळणीमध्ये ठेवणार आहोत आणि मग गरमागरम चाय आणि कुरकुरीत खारी आपली बनवून रेडी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. तर अशाच प्रकारे सर्व मी खारी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही थोडंसं कढईमध्ये बेक पण करू शकता, नाहीतर मग ओव्हनमध्ये पण ठेवू शकता. तर एकदम छान अशी झाली आहे. आता याला काढून घेऊया. सध्याला पाऊस चालू आहे, तर गरमागरम चाय आणि कुरकुरीत खारी खायला एकदम मजा. तर एकदम छान अशी रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही कधी अशी खारी बनवली आहे का. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी खारी बनवून झाली. मी दुसरी पण बॅच टाकली, त्याचे पण लेयर्स बघा किती छान असे झालेले आहेत. तर गरमागरम खारी झालेलीच आहे आपली. तर तुम्ही आवाज बघू शकताय खारीचा आणि चहा पण झालेला आहे. तर रेसिपी जर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.